मी मकरंद चव्हाण, मला वोट करा.
हा
निशाणी बॉटल.
बॉटल, कोणची बॉटल?
माझं नाव खराब होईल.
अरे हो बरोबर आहे.
येऊ दे.
काही करून आज गाडी घरात न्यायची म्हणजे न्यायची.
हो.
आता आम्ही निघालो आहे गौरी आणायला. पाठीमागे आहेत वहिनी. वहिनी यावर्षी गौरी घेणार आहेत. खूप पाऊस होता सकाळपासून आणि आताच पाऊस जरा थांबलाय, सो आम्ही चाललोय आता. जे कॅरेट आहे त्या कॅरेटमध्ये आपण आणणार आहोत तिरडे, गौरीची साठी लागणार आहे.
ओके.
या बाजूला घ्या, या बाजूला.
ते तिरडे आणा दोन.
तिरडा आणतायत ना.
कोण गेला आणा? रांगोळी द्या ती रांगोळी.
तर मित्रांनो इथे आपले अप्पा आणि आपले शांत्या दादा आहेत, ते इथे तिरदा तोडत आहेत जे आपल्याला गौरीसाठी लागणार आहे. मित्रांनो आपण घेतलेले आहेत तिरड्या आणि आपल्यासोबत आहेत अप्पा सुद्धा. आणि हे तिरड्या घेऊन आपण वर जाणार आहे. कवी वरती गेलेली आहे ऑलरेडी आणि हे परत वरती पूजा करणार आणि मग खाली घेऊन येणार परत. आपण पोहोचलोय आपल्या मंदिराच्या इथे. हा खूप मशक्कत करत वर चढत आलेलो आहे आणि ढोल ताशे आणि फटाक्याच्या गजरात तुम्ही बघू शकता की इथे चालू चालू आहे गौरीची पूजा. आणि ही आपलं मंदिर आहे मित्रांनो देवीचा. आणि हा आपला फटाके वाजव्यामध्ये गंज झालेला आहे. आणि इकडे आपला अंकुश भाई बसलेला आहे.
दमला काय रे, काय रे? तर ही आपलं मंदिर आणि मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, खूपच रम्य आहे. रम्य का आम्ही म्हणतोय तुम्ही सांगा, ह्या साईडला तर आपली जुनी शाळा आहे. हा आमचा साणा आहे, जिथे साण आहे जिथे पालखी येते, आणि हा गेट आहे. आणि ह्या साईडला बघाल तर रम्य असा एक खतरनाक वाला व्ह्यू, पूर्ण शेती झालेली आहे गावातली. लिया था उसने. ही आमची काकी आलेली आहे. काकी लेट आलीस तू. अच्छा, फुलं घेऊन आले, फुलं, तिरडीची फुलं. आणि इथलं वातावरण बघा, हा एकदम निसर्ग फुल ऑन रमलेला आहे. आणि आम्ही चाललो आहोत आपले तिरडा घेऊन खाली, गौरी घेऊन चाललेलो आहोत आम्ही. आणि हे आमच्या वहिनी आहेत. वहिनी तुम्ही का नाही घेतले ह्या टायमाला? नेक्स्ट इयर घेणार. आणि हा असा रम्य, चलो. ओ वहिनी जड आहे का? नाही, एवढे जड नाही. अच्छा. ओ कसे आहात? बरे आहे ना? अरे या लाईट लावा, लाईट लाईट लावा, बंद.
ये व्हिडिओग्राफी चालू आहे इधर पे. गौरीची कुठपर्यंत आली तयारी, चला बघूया. तर इथे आपले सगळे सगळी चव्हाण फॅमिली इथं आलेली आहे आणि आपले विकास दादा, सगळे दादा आलेले आहेत. आणि ही आपली गौरची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे पूर्ण. गौरीचं पूर्ण हे बनवून झालेलं आहे आणि आता लगेच आपण साडी घालणार आहे गौरीला. तर बघूया पुढे. ते एक आपल्याला छोटीशी आपली जिजा भेटलेली आहे. तर जिजा, तू काय करत होती आता? जिजाने काहीतरी एक मस्त असा गेम शोधून काढलेला आहे.
आणि हे आता बनवतायत गौरीसाठी हार. 5 माळा बनवायच्या हारांच्या, ज्या की आपण गौरीच्या साडीवरतून सोडणार आहोत.
आपल्याला पटापट बनवायचं आहे.
कशी माळ बनवली दाखवा.
हो, माल अशी अशी बनवली, अशी फुल टाकून असे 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 एक एक असे लांब लांब बनवायचे,
आणि त्यात महत्वाचं फुल जे आहे ते तिळाच्या फुलाचं आहे. हे जे पिवळ्या कलरचं छोटं फुल आहे तिळाचं, हा लांब लांब बनवायचं.
असे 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 लांब लांब बनवायचे.
आणि हे जे पिवळं फुल आहे तिळाचं छोटंसं आहे, त्याचं जास्त महत्व आहे यात.
एक एक नाही केला, ते दागिने घालून घेतो ना पहिलं.
दोन होते ते ना.
हॅलो,
आपलं ह्याचं घालू फुलाचं एक.
घरी हो.
नको नको, तो नको.
लेट झालं.
तो नको नको नको, सगळं सगळंच नको.
हम्म.
ते बाहेर बाहेर लाव.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे माळी त्याच्या खाली माळी.
हे आमची गौर गणपती. तर गौरी आपल्याकडे बसलेले आहेत.
हा, बरोबर बरोबर बरोबर. काय ते बांधले ना
मालदे गावच्या गौरी पारंपरिक पद्धतीने तुम्ही जसं बघितलात तिरड्यांचे बनवलेली आहे पूर्ण अशी ही गौरी.
बाहेर ना ते घरा बांधा म्हणजे त्याचा बरं आहे का? तो आज रडत नाही काय नाही. हा, रडणार नाही, नाही. आणि कोणाला पाहिजे, कोणाला पाहिजे
मुकुट तर एवढा छान दिसत आहे, असं जणू वाटतंय की रिअलची गौरी मा आपल्या इथे आलेली आहे, विराजमान झालेली आहे.
ए बाय, बंटी गेला का दुर्वानाला?
प्रत्येक गोष्ट गजऱ्यापासना ते नथनी ते चंद्रकोर पासना तर सगळं काही.
हा, वर आणतो आणतो.
गाडी एकीला कोणाला रांगोळी काढायला सांगा.
हा, मागे तो. हा.
आणि हा श्रेय जातो आपल्या सर्व दादांना.
ए बाय, ए बाय, रांगोळी रांगोळी काढायला या ना.
हे बघा, अरविंद दादा इथे आता साफसफाई करत आहे, फायनली झालेली आहे. आणि हे आमचे दादा आणि त्यांच्यासोबत हा चिमुकला पोरगा, त्याचं नाव आहे शिवांश.
लोक यायच्या आत, लोक यायच्या आत रांगोळी काढ.
आज शिवांश खूप नाचणार आहे दादासोबत. तर पुढे बघा, कारण की आता करणार आहे आम्ही खूप धमाल. आणि हा माझा मित्र आहे, आणि हा पण आज संध्याकाळी येणार आहे आणि संध्याकाळी आला की मस्त एकदम मज्जा करणार आहे आज आम्ही, फुल ऑन खतरनाक धमाल धमाल फुल ऑन जागरण होणार आहे.
काय फुल धमाल आज होणार, जागरण पुरं.
काय बोलतो? 4 वाजेपर्यंत. चला मग भेटूया थोड्या वेळात. गाडी जात नाही म्हणून हा जुगाड केलेला आहे. काय जुगाड आहे?
पेंडा जुगाड, पेंडा जुगाड केलेला आहे.
हा पेंडा जुगाड. बघूया आता काय होतंय ते पुढे. हा जो जुगाड काम केलेला पाहिजे आता. हो काय म्हणतो पॅडी, काम करेल ना?
हा बरोबर आहे, हा मालद्याचा जुगाड आहे.
काम करेल का नाही? हा मालद्याचा जुगाड आहे.
मी मकरंद चव्हाण, मला वोट करा.
हा
निशाणी बॉटल
बॉटल, कोणची बॉटल?
दारूची.
पेंडा तरी म्हणायचा होता. अरे गाडी ये एवढा.
बरोबर आहे की नाही? मग
आणि तुझी निशाणी
तोडली.
ही जर आता गाडी जर गेली नाही, जेवढ्याने मालद्यातला टी शर्ट घेतले तेवढी सगळ्यांनी काढायला लावायच्या.
पर असं का?
हा मालद्याचं नाव खराब होईल.
बरं असं का?
अरे हो बरोबर आहे.
येऊ दे.
ए, आले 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 आले. ओ, ए, आ, ए, अरे अरे गेली रे, अरे गेले, अरे गेले, अरे अरे गेले. अरे जाऊ दे जाऊ दे, ए जोर लावा. ए, ए. अरे जोर लावा.
नाही नाही फिरतच नाही.
नाही फिरत नाही, ग्रीप आहे.
गवत टाकलं पाहिजे अजून.
तिकडचं टायर फिरत आहे, बघूया दमन. तर तिकडं तिकडं गेला काय? हा इथं टाकलेलं आहे. आम्ही सगळे प्रयत्न केलेले, ठाले बिले टाकून सगळे प्रयत्न केलेले आहे. हा सहीचा. ए भगवान केच.
अरे मागे पॅन्ट टाक भाऊ, मागे पण पॅन्ट टाका. टायर पुढे आला की पॅन्ट टाकत जा. हा घे दादा पुढं. हा घे दादा, घे पुढं.
अरे रुतली गाडी, खाली गेली एकदम, चाक फसला आता इथं.
अरे निघले निघले, अरे निघले. वाईच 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 वाईच. खडी उडवतोय. थांबा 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 थांब थांब थांब. पेंडा पेंडा टाका, पेंडा टाका. अरे नाही, पेंडा सरकला, तिथं काहीच नाही राहिला ग्रीप.
काही करून आज गाडी घरात न्यायची म्हणजे न्यायची, काय झाला तरी चालेल.
हो
पाऊस पडू दे नाही तर काही होऊ दे,
काय होते आता जाणार.
चढवायची.
हा टायर जो जागेवर फिरायला लागलाय. इकडं आमचे योद्धा. अरे गेली, अरे गेली ना. अरे मारा जोर. वाईच वाईच वाईच. अरे गेली गेली. थांब थांब.
Video video video.
हे आमचे योद्धा, योद्धाला धक्का देखतायत. ही आपली योद्धा गाडी.
नाही नाही नाही.
नाही नाही, इकडलं नाही फिरत. आता गेली, आता जाणार. अरे व्हिडिओ हाय. हो सरळ आहे या. आता एक तास झालेला आहे, गाडी इथं रुतलेली आहे आणि बस एकच टप्पा बाकी आहे आता. एवढा टप्पा आहे बस, किंमत चढली गाडी. फक्त थोडासाच एक टप्पा बाकी आहे. इथना चढली की गेली गाडी आतमध्ये. काय बोलतोस मालदेकर फुल जोर लावताना. अजून एक, अजून एक. हा थोडा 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 बस, थोडाच बाकी आहे. गेले.
इथं काहीतरी अडकतंय. इथं दगड आहे ना, त्यामुळे नाही जात आहे. येतो ह्या घे, फावडा घे, फावडा घे. हा ही दगड काढा.
मी मगाशी बोललो.
हा पॅडी दादा आपला. हा दगड काढला गेलेला आहे. आता बघू आता काय होतं तो.
आणि इथं पेंडा टाका, इथं पेंडा टाका.
हा पेंडा टाका.
अरे नाचा जायचं उद्या.
ही आहे आपला टाटाची योद्धा गाडी, योद्धा 1700.
ए उद्या रामदास बाईकडे जायचं.
सगळे गावकरी, मालदे गावचे सगळे मंडळी आलेले आहेत तिथं. आपली गाडी काढायची आहे, एक जुटानी काढायची आहे गाडी. हा 100% निघणार आता गाडी.
तुझ्या एक केसवाला मागे घे.
ते आमची शाहूदादाची गाडी. चला. अरे एक नंबर! फायनली दादा कसं वाटतंय, गेली का नाही गाडी?
चपला घ्या.
फायनली गेलेली आहे आपली गाडी.
गाईस, गाडी हिल गई.
हिल गई, हिल गई, हिल गई गाडी.
100% बोला था मैंने.
हा 100%. जब मालदेकर आते ना, एकदा मालदेकर आले की होणार म्हणजे होणार.
टी शर्ट आहे बघ, नीट काढू नको आता. टी शर्ट काढू नको.
हा मालदेकर. आता जो पण आम्ही जुगाड केलेला ते सगळे आता इथनं निस्तारत आहे, कारण की इथं नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून ज्या फल्या बिल्या लावलेल्या होत्या त्या काढते. फक्त तिथं जे पेंट टाकलेले होते ते आम्ही ठेवणार आहे इथं. आणि हे एक्स्ट्रा पेंडे आणलेली की ताकी आपण पुढे अजून लागलं तर गरज बघूया आता. हो फायनली आपली गाडी निघालेली आहे. विठ्ठल परब्रह्मा आरतीचा प्रेम, जय जय विठ्ठल परब्रह्मा, भक्त संकटी नाना. आरतीचा प्रेम, जय जय विठ्ठल परब्रह्मा. महागणपती मोरया मोरया मोरया, विघ्नेश्वरा मोरया मोरया मोरया, गिरिजात्माता मोरया मोरया मोरया, वरद विनायक.